पाला काढा.
नमस्कार, माझं नाव विवेक स्वामी, अलेरॉन ऑर्गॅनिक कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण अ, खेडभोसे या गावात आलेलो आहे. एका व्यक्तीला आपण औषध दिलं होतं, त्यांनी मागचे तीन वर्ष झालं ते औषध वापरते आपल्या कंपनीचं. त्याचा रिझल्ट कशा पद्धतीने आले त्यांची ओळख करून घेऊया आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव शीतल खंडू पवार, राहणार अ, खेडबाळवणी.
गाव? खेडबाळवणी.
हां.
बरं, आपण अ, तुम्ही जे आता हे ऊसाचं अ, लागण आहे, हे प्लॉट आहे, याला तुम्ही ऊसाला औषध वापरलेलं आहे आपलं, बरोबर आहे?
बरोबर.
तर हे कितव्यातली लागण आहे?
एक अ, सहा दोन हजार चोवीस.
एक सहा दोन हजार चोवीस. व्हरायटी कुठली?
अ, चारशे चौतीस.
चारशे चौतीस आहे. आज तरी आज तारीख आहे आपली अकरा तारीख, अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस, म्हणजे सहा महिने आणि वर एक दहा दिवस झाले ऊसाला.
हां हां.
तर हे ऊसाचं तुम्हाला ग्रोथ आणि वाढ कशी वाटली, काय एकदा सांगता आमच्या कस्टमर?
वाढ बी कांडीला लांबीला वाढ बी आणि जाडीला र- जाडी बी ऊसाची आणि कांडीत अंतर बी एक इथीच असल्यामुळं वाढ भरपूर झालेली.
हम्म. किती कांड्यावर ऊस आहे आज तरी सहा महिन्याचा आहे, मोजता का जरा?
अं, मस्त घे.
हम्म, बघा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा सतरा.
सोळा सतरा, म्हणजे सतरा कांड्यावर तुमचा ऊस आहे. म्हणजे सहा महिन्यात तुमचा सतरा कांड्यावर ऊस गेलेला आहे.
हां.
सरासरी सतरा अठरा सतरा अठरा कांड्यावर तुमचा ऊस आहे.
हम्म.
त्यासाठी तुम्ही काय वापरलेलं आहे?
अल्ट्राकेन.
अल्ट्राकेन सॉईल आणि किपॉन आणि त्याचा एक स्प्रे.
हां. किपॉन.
किती स्प्रे आणि किती आळवून झाले?
या दोन आळवणी आणि एक दोन स्प्रे झाले.
दोन आळवणी आणि दोन स्प्रे सहा महिन्यात झाले.
हां.
तरी तुमचा सतरा अठरा कांड्यावर तुमचा ऊस आहे.
हां.
तर हे अं, तुमचं हे जे ऊसाची वाढ बघून तुम्ही समाधानी आहे?
हा, समाधानी सर.
बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगताल तुम्ही?
ह्या आमच्या कंपनी म्हणजे ह्या कंपनीचं औषध चांगलं आहे म्हणून सांगणार, घ्या म्हणून.
धन्यवाद. तुम्ही आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल तुमचा आभारी आहे.